भेटायला कोण आलेत बघा तर.
काष्टीवरून मित्र आलेले आहेत, काष्टीला असतात आणि एकदम असं म्हणजे जिव्हाळ्याचे समज. आता चहा वगैरे, जेवण वगैरे होणार आमचं. हा.
तुम्हाला बंदोबस्त स्पेशल, कडक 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 बंदोबस्त आहे. दोन साहेब जिवंत.
आणि हॉटेल प्रिन्ससाठी तुम्ही भेट द्यायला आला.
भेट द्यायला आले. तिकडे पण दोन साहेब, तीन हातगाड्या, 17 बैल आहेत. आरोपी फरार, आम्ही जागेवर.
बघा.
आमचा पगार बंद आहे, नोकरी चालू.
अजून?
आणि सासऱ्याचं लग्न यांच्या लग्न मुंबईला, वराड सोलापूरला आहे आणि जेवण दिलं कसं सहजपूरला.
जेवण सहजपूरला.
हो.
वराड.
नाही, लग्न मुंबईला, वराड सोलापूरला आणि जेवण दिलं कसं सहजपूर ठाण्याला. पोट पोट बांधून खायचा, पाय बांधून घरी यायचं. वाटलं तर घरनं जेवून यायचं. असं बरं आहे तुम्हाला.
जतीन चहा ठेवतोय का?
आता चाय प्यायचा नाही तिकडे. केस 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 आहे ती किसमिस. आणि आमचा नंबर घ्या लिहून, 9860 2 पोकरे पाच. दुसरा नंबर 9817 तिथे तिथं होतो. मुक्काम पोस्ट आमिर खान, तालुका सलमान खान, जिल्हा कादर खान.
अरे अच्छा. वाटतंय का खरं पोलीस आहेत म्हणून तुम्हाला?
नाही, शेवट टाकलं. यांची परंपरा आपली पहिल्यापासून शिवाजी महाराजांच्या काळापासून.
असू द्या, तर तुम्हाला पण यावं लागतंय कुठं? हॉटेल प्रिन्स. कशासाठी यायचंय? तर रस्त्यावरती मारायचं आहे बुरका आणि तुम्हाला यावं लागतंय बरं का. प्रिन्स मटन खानावळ, पुणे सोलापूर रोड, उरुळी कांचन आणि यवतच्या बरोबर मध्यभागी आहे. तर आपण सर्वांनीच आपल्या एकदा प्रिन्स मटन खानावळला भेट द्यावी आणि खाल्ल्यावरती कसं वाटतंय हे इथं आल्यावरतीच कळतंय. तर रस्त्यावरती मारायचं आहे बुरका आणि यावं लागतंय बरं का.
विषय काय खंबीर खंबीर काय.